वडकीचा बैजा पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये ना आज चिखलीच्या तेजासोबत आहे बैजा. शिरसोडीचा रायफल पण आलाय बघा आजच्या शीतळवाडी मैदानामध्ये आणि आज कडेपूरच्या वजीरसोबत पण आहे. नऊशे सोळा वजीर पण आलाय बघा आज शीतळवाडी मैदानामध्ये. स्वामी पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये स्वामी. शारदा पाटील पुणे यांचा माऊली पण आलाय बघा आजच्या मैदानात. वाटेगावचा बादल पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये. वाटेगावचा बादल. कडेपूरचा वजीर पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये. वजीर कडेपूर. शिरसटवाडीचा सोन्या पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये सोन्या. वाईचा महाकाल पण आलाय बघा आजच्या मैदानात. वाईचा महाकाल. पुदेवाडीचा तेजा पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये आणि आज वडकीच्या बैजासोबत पळणार तेजा. यामा दोन हजार पाच पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये यामा.